काव्याला पहिल्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शशिकला व शिवाजी बिरादार, आजी आजोबा. लिंबाजी शिवाजीराव बिरादार, उपसरपंच काका. पल्लवी व निलेश बिरादार, आई वडील. गोविंद भंडारकोठे, आजोबा. महेश वरवटे, मामा व समस्त बिरादार परिवार, चिचोंडी, तालुका निलंगा.
नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज.
प्रियल बाळा, तुला प्रथम जन्मदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भीमाबाई काळे, आजी. आम्रपाली व वीरेंद्र काळे, आई वडील. निकिता व सचिन काळे, काका काकी. कल्पना व दिगंबर, आत्या मामा. रत्नशीला व रमेश, मामा मामी व समस्त काळे परिवार, कासार बालकुंदा. सुशासित पंचायत निर्माण करण्यासाठी लोकाभिमुख सक्षम पंचायत प्रशासन कसे करावे यासाठी निलंगा तालुक्यातील शिरशी हंगरगा येथे शनिवारी पंचायत राज अभियान अंतर्गत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान यानिमित्त गावकऱ्यांचा सहभाग, त्यात शासनाचा समावेश कशा पद्धतीने करून गावाचा विकास करता येईल यासाठी येथील ग्रामपंचायत अधिकारी अमरदीप बनसोडे यांनी गावात विशेष सभा घेऊन गावकऱ्यांना माहिती दिली. काव्याला पहिल्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शशिकला व शिवाजी बिरादार, आजी आजोबा. लिंबाजी शिवाजीराव बिरादार, उपसरपंच काका. पल्लवी व निलेश बिरादार, आई वडील. गोविंद भंडारकोठे, आजोबा. महेश वरवटे, मामा व समस्त बिरादार परिवार, चिचोंडी, तालुका निलंगा. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान निमित्त शिरशी हंगरगा येथे सरपंच रतन शेषेराव कोकरे यांच्या उपस्थितीत विशेष ग्रामसभा घेण्यात आली. यावेळी उपसरपंच कुंडलिक सुधाकर श्रीभवने, मुख्याध्यापक रवींद्र मोरे, अंगणवाडी कार्यकर्ती शोभा रेड्डी, CRP Ashwini Suryavanshi, ग्रामपंचायत अधिकारी अमर बनसोडे आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना ग्रामपंचायत अधिकारी अमरदीप बनसोडे यांनी सशक्त पंचायत, स्वनिधी, CSR आणि लोकसहभागाद्वारे पंचायत राज संस्थांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे, जलयुक्त, स्वच्छ आणि हिरवे गाव निर्माण करणे, मनरेगा आणि इतर योजनांतर्गत गावाचा विकास करणे, लोकसहभाग आणि श्रमाद्वारे लोकचळवळ निर्माण करणे व आपल्या गावाचा विकास कसा होईल याचे मार्गदर्शन ग्रामपंचायत अधिकारी अमरदीप बनसोडे यांनी केले.
तर सरपंच रतन कोकरे यांनी ही योजना आपल्या गावात सर्वाधिक प्रभावी कशी ठरेल त्यासाठी आपण गावकऱ्यांनी यात तन मन धनानी सहभाग घ्यावा असे सांगून येणाऱ्या काळात सर्वांनी एकत्र येऊन काम करण्याचे आवाहन केले. जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र मोरे यांनी गावात ज्या शासनाच्या योजना राबवल्या जातात त्या येणाऱ्या भावी पिढीला चालना देण्यासाठी असतात. तुमच्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्व पालकांनी यात सहभागी होण्याचे आवाहन केले. यावेळी उपसरपंच कुंडलिक श्रीभवने यांनी सर्वांचे आभार मानले. प्रियल बाळा, तुला प्रथम जन्मदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भीमाबाई काळे आजी, आम्रपाली व वीरेंद्र काळे आई वडील, निकिता व सचिन काळे काका काकी, कल्पना व दिगंबर आत्या मामा, रत्नशीला व रमेश मामा मामी व समस्त काळे परिवार कासार बालकुंदा.